शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या चॅनलवर.
माहे 1 जानेवारी 2025 ते 31 जुलै 2025 या कालावधीतील अनुज्ञेय महागाई भत्त्याची 2% थकबाकी रक्कम ऑनलाईन पद्धतीने नियमित वेतन देयकात समाविष्ट करून देयके शालार्थ प्रणालीत सादर करण्याबाबत वेतन पथकाकडून परिपत्रक जारी होणार. माहे ऑगस्ट 2025 अदा सप्टेंबर 2025चे नियमित वेतन देयके सोलापूर जिल्ह्यातील खाजगी अनुदानित प्राथमिक शाळेतील मुख्याध्यापकांनी वेतन पथकाकडे सादर केलेली आहेत. सदर वेतन देयकात दिनांक 1 जानेवारी 2025 ते 31 जुलै 2025 या कालावधीतील अनुज्ञेय महागाई भत्त्याची 2% थकबाकी रक्कम समाविष्ट नसल्याने सोलापूर जिल्ह्यातील अनुदानित खाजगी प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापकांना माहे ऑगस्ट 2025 अदा सप्टेंबर 2025चे नियमित वेतन देयके अनुज्ञेय महागाई भत्त्याची 2% थकबाकी रक्कम समाविष्ट करून देयके शालार्थ प्रणालीत सादर करण्याबाबतचे आदेश वेतन पथक कार्यालयाकडून निर्गमित होणार असल्याचे समजते. त्यामुळे दिनांक 1 जानेवारी 2025 ते 31 जुलै 2025 या कालावधीतील अनुज्ञेय महागाई भत्त्याची 2% थकबाकी रक्कम माहे ऑगस्ट 2025 अदा सप्टेंबर 2025च्या नियमित वेतन देयकासोबत मिळणार आहे. याबाबत सविस्तर मार्गदर्शन असलेले सूचनापत्र वेतन पथक कार्यालयाने सोलापूर जिल्ह्यातील अनुदानित खाजगी प्राथमिक शाळेतील मुख्याध्यापकांना उद्या तात्काळ कळवणार असल्याचे समजते.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या चॅनल.